नमस्कार मित्रांनो, TrainLoversIM मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत सोलापूरहून साईबाबांच्या पावन नगरी साईनगर शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची. शिर्डी हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे आणि रोज हजारो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. तर चला आज आपण जाणून घेऊया सोलापूरहून शिर्डीसाठी कोणत्या गाड्या उपलब्ध आहेत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, सोलापूरहून साईनगर शिर्डीला दोन रेल्वे जातात. यामध्ये एक मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. सोलापूर ते साईनगर शिर्डी हे तीनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर आहे. सोलापूरहून साईनगर शिर्डीला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही M G R Chennai central ते साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी आहे. सोलापूर ते साईनगर शिर्डी हे तीनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पंचावन्न मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही मैसूर साईनगर शिर्डी विकली एक्सप्रेस आहे, जे तीनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर सात तास पंचावन्न मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, या सर्व गाड्या Kurduwadi junction, Daund junction, Ahilyanagar junction या मार्गे साईनगर शिर्डीला जातात. आता आपण मित्रांनो सोलापूरवरून साईनगर शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर सोळा दोनशे सतरा मैसूर साईनगर शिर्डी विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी सोलापूर जंक्शनवरून मध्यरात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते, तर साईनगर शिर्डीला ही गाडी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. सोलापूर ते साईनगर शिर्डी हे तीनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पंचावन्न मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस सहाशे एक M G R Chennai central ते साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी सोलापूर जंक्शनवरून मध्यरात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते, तर साईनगर शिर्डीला ही गाडी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. सोलापूर ते साईनगर शिर्डी हे तीनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पंचावन्न मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, या दोनच गाड्या आहेत ज्या सोलापूर जंक्शनवरून साईनगर शिर्डीला थेट जातात. मित्रांनो, या दोन गाड्या व्यतिरिक्त आपल्याला जर साईनगर शिर्डीला जायचं असेल तर आपल्याला पर्यायी मार्गाचा सुद्धा अवलंब करावा लागतो. जसे ट्रेनने पुणे जंक्शनला जाऊन पुण्याहून पण साईनगर शिर्डीला ट्रेन जातात किंवा मनमाड जंक्शन पुणथंबाला जाऊन तिथून सुद्धा पुढे ट्रेनने किंवा बसने जाता येते.
तर मित्रांनो, ही होती सोलापूरहून शिर्डीला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची उपयुक्त माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.